परवाच्या पावसात जगूनानाची दोन आठवड्याची रेशमी कालवड वाहून गेली. त्या कोवळ्या बारक्या जीवाच्या मानेला हिसका बसू नये म्हणून कासरा ढिला बांधला होता. रात्र जसजशी चढत गेली तसा पाण्याचा जोर वाढत गेला. पाण्याचा लोंढा इतका वाढत गेला की कालवडीच्या गळ्यातला कासरा निघून आला. गळ्याची ढिली गाठ गळून पडली. पाण्याच्या जोरदार प्रवाहात कालवड वाहून गेली. नाकातोंडात पाणी गेलं तरी ती अखेरपर्यंत पाय मारत होती, पण तिचा जोर कमी पडला. तिच्या शेजारीच दावणीला खुंटीला बांधलेली यशोदामाय रात्रभर हंबरडा फोडत राहिली. तिच्या डोळ्यात देखता तिचं वासरू वाहून गेलं तेव्हा तिला काय वाटलं असेल? बेफाम कोसळणाऱ्या पावसाचं अघोरी रुपडं पाहून कासावीस झालेला, वयाची साठी पार केलेला नाना घरच्यांना होल देऊन भर पावसात गावातून वस्तीवर आला. तेव्हा त्याच्या डोळ्यातलं आभाळ मुकं झालं. त्याच्या मनातली आक्रिताची भीती खरी ठरली होती. सगळं होत्याचं नव्हतं झालं. कालवड गेल्यानं यशोदेच्या जीवाची घालमेल होत होती. ती नुसती धुमसत होती. यशोदेला गोठ्यातून ओढून काढून टेकाड्यावर न्यावं म्हणून त्यानं जीवाचा आटापिटा केला, पण जमलं नाही. कमरे इतक्या पाण्यात त्याच्या थकलेल्या पायातही ताकद कमी पडली. यशोदेलाही त्याच्यासोबत जायचं नव्हतं. तिचा सगळा जीव वासरात गुंतलेला. जेमतेम वीसेक पावलं चालल्यानंतर तिने जगूच्या हाताला जोराचा हिसडा दिला आणि स्वतःची सुटका करून घेतली. पोहायला येत असूनही पाण्यात वाहत गेली. ओला चिंब झालेला जगू तिच्या नावानं आकांत करीत राहिला. मधूनच विजांच्या कडकडाटात तिची टोकदार शिंग एकदा वर आली, नंतर मात्र काहीच दिसलं नाही. नानाला एक मन वाटलं की आपणही वाहत जावं आणि सुटका करून घ्यावी. मात्र घरची ओढ त्याला मागं खेचत होती. पाऊस सरला, रानातलं पाणी उतरलं, बोडकी शेतं पिसाटून वर आली, ढासळलेल्या बांधांच्या फासळ्या उठून आल्या. लोक नुकसानीचा हिशोब घालू लागले. काल सगळीकडे नुकसानीचे पंचनामे झाले. जगूनानाने पिकांची नोंद केली, पण यशोदेची नोंद केली नाही. कालवडीविषयी चकार शब्द काढला नाही. दिवसभर शेत शिवारातील अश्रू कागदावर टिपून महसुली कर्मचारी निघून गेले. आज जगूनाना पंढरीला जाऊन आला. चंद्रभागेला भेटून आला. जाताना त्यानं यशोदेची झूल, घुंगूरमाळा, तोडे, गोंडे सगळं एका हिरव्या साडीत बांधून नेलं.
नदीपात्रात जितकं शिरता येईल तितकं आत शिरत त्यानं डोईवरचं साडीचं गाठोडं खाली घेतलं आणि पाण्याच्या प्रवाहात सोडून दिलं. दोन्ही हात जोडून ढसाढसा रडत पुटपुटू लागला, माय चंद्रभागे, माझी लेक तिच्या वासरासह तुझ्या उदरात आली. तिला आसरा दे ग, तिला घट्ट पोटाशी धरून ठेव. पोटच्या गोळ्यापेक्षा जास्त जपलंय मी तिला. माहेरची साडी मात्र वाहत जाऊ दे. कुठल्या तरी झाडी झुडपात अडकून ती फाटून जाईल, नाहीतर कुणाच्या तरी हाती लागेल. तेवढीच माझ्या यशोदेची आठवण कोणीतरी मिरवल. रात्रीला लाल परीच्या एसटीने जगूनाना गावात आला आणि घरी न जाता थेट वस्तीत जाऊन ऊर फाटेस्तोवर रडला. आता कितीतरी दिवस सुन्या दावणीपाशी त्याला यशोदेचा भास होत राहील. मुक्या लेकीचं दुःख त्याला डागण्या देत राहील आणि डोळ्यातून त्याच्या चंद्रभागा वाहत राहील. मुक्या लेकीचं दुःख त्याला डागण्या देत राहील आणि डोळ्यातून त्याच्या चंद्रभागा वाहत राहील. त्याच्या बायकोने, राधा मावशीने त्याची एकुलती एक सासूरवाशीण लेक सुनंदा हिला थोड्या दिवसासाठी माहेरी बोलावणं धाडलंय. लेकीचा आधार दुःखात बुडालेल्या बापाच्या वेदनांची धग कमी करतो असं गावाकडची माणसं सांगतात. सुनंदा माहेरी आल्यावर जगूनानाला यशोदा परत आल्याचे सुख काही दिवसासाठी तरी लाभेल. मूळ लेखक समीर गायकवाड.